पौचा दिस हा हासर व आय पाऊस पण जवळ करून पाऊस पडता हा सगळे भरगे हा पवतो दिस हमको आम्हाला आमचं हंगासर आम्ही जसे उभे हा आज चर काय उलय ना हा फक्त आमच्या गोयच्या जनतेक आव्हान करू सोता तुमच्या गया फुड्यान आता हा हे आहात कसे किती हा चालला ते मागता आमचे ऑल गोवा स्टेक होल्डर यांच्याकडे मागता आमचे साऊथ गोवा टॅक्सी ब्रदर जे आमक आणि हा मागता आमचे नॉर्थ गोवा टॅक्सी ब्रदर यांच्याकडे आणि ऑल गोवा स्टेट होल्डर यांच्याकडे आणि आमचे जे कोण हे आह पे आता फर्स्ट येऊन सगळ्यांनी तुम्ही फाल्या हा प्रेम राहतो आमचा सपोर्ट करो कित्याक फाल्यां जसे तुमचा खबर हा आमचा फाल्या अपॉइंटमेंट हा सीएमची आमक बारांक सुमार सी मेळपाक आपला आणि त्याचे असे आश्वासन आले पण की आमचे जे प्रश्न आहात जे त्याचा निवेदन दिले आहात त्याचे सुटाव हो। खरी जातलो म्हणून फाल्यां आमचा सांगला आम्ही देवाकडे मागता की आम्ही फा सी एम जे मेळपास व इशू आह पण व सॉर्ट आउट जातो ह्याची आम्ही आशा व्यक्त करता आणि परतून एकदा हा हात जोडून सगळ्यांना मागता की तुम्ही आता हंगासर सगळेजण आमचे गोयकार गोयकार म्हणता आय गोकार एका हंगासर फसल्या हा तसेच गोयकारांना सगळ्यांना आव्हान करता की तुम्ही आमच्या सपोर्टात फशे हर फीज घेऊ देखील किती सांगू सोता আমাৰ আন্দোলন আই চি ভাল পাঁচৱ দী আই অথিতি এতিয়া হ'ব পাৰি তুমি পাতি ধৰি লওক পাব পাৰা তু যায় হ'ল স্লগন মাকা মহা গান্ধীক কিয় খাই ভুলে আমি ক'ত খাই আক জে চি এম অপইণ্টমেণ্ট দিলে আকৌ কলেজী অকৰাম तो मागता खंय तरी एमिकेबल सोल्युशन मिळवले भग्यां खात द इंट्रस्ट ऑफ जे टेक्निकल आहा तेंच्या खातीर तो अप टू सीएम डिसिजन हे सीएमचे डिपेंड आहा की तो आमचो इश्यू कसो सॉल्व करतो तो कशा हा आमच्या हिंदूच्या धर्मात पांचवो दीस आणि सातवो दीस णवो दीस अकरावो दीस की आमचो विसर्जित तो कसो विसर्जित करता की कंटिन्यू करता मागता हा त्याच्याकडं रिक्वेस्ट करता इन द इंट्रस्ट ऑफ टॅक्सीकार एक बरे सोल्युशन दर आमक राजकारण ना करटा खाती पावसात राहले आहात आम्ही खंच राजकारण करू सोडना सो मागता एक बरे सोल्युशन योपे बरे सोल्युशन योपची गरज आहात किया खात आज जे हे भरगे पावसात तळमळात त्यांची भावना पण किती आली फिलिंग्स पण त्यांना तुला अंडरस्टेंड जातले आणि मोपा एअरपोटात किती इलिगटी च वांगडा घेऊन जी फाल्या मिटींग आपयला त्याचे एक परमनंट सोल्युशन दी जेणेकरून हाच परतून जरपासना आणि असं पेडण्याच्या इतिहासात हा जो जो ह्याच्या पहिली जाऊन आह आणि हे असे फर्स्ट टाइम झाला असे मला तरी दिसत की भूमिके राज धाव सो हा कायम एक सोल्युशन दी निखील बाब फ

लोक लोक हा राहतले म्हणजे जे आवाहन केलं लोकांना हंगाल हे ऍक्च्युलीचे लो ते आमचे भाऊच आणि आमके सपोर्ट मागता आणि आम्ही त्यांना ओळखून करता की जसे कसे पहिले तसे तुम्ही आमच्याबद्दल